हाय फ्रेंड्स, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी कमीत कमी खर्चात without preservative, without side effects अशी proteinpowder कशी बनवायची ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पाहूयात proteinpowder घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची. proteinpowder बनवण्यासाठी सर्वप्रथम 50 ग्रॅम मखाना एका पॅनमध्ये 6 ते 7 मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचे. आपण त्याचा कलर चेंज करणार नाही, फक्त मिक्सरला त्याची व्यवस्थित पावडर व्हावी, व्यवस्थित महिनाभर ते टिकावं म्हणून आपण त्याला परतून घेत आहोत. क्रिस्पी होईपर्यंत आपण त्याला परतवायचं आहे. तुम्ही बोटाने 5-6 मिनटं झाल्यानंतर चेक करा, क्रिस्पी झालं असेल तर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये 50 ग्रॅम सनफ्लॉवरच्या सीड्स, 50 ग्रॅम पंपकिन सीड आणि फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस भाजून घ्यायचे आहेत. मी एकत्र भाजले, तुम्ही जवस जे आहेत ते वेगळे भाजा आणि पंपकिन सीड आणि सनफ्लॉवर सीड्स आहेत त्या एकत्र भाजा. आता हे सर्व जवस आणि हे थोडंसं तडतडायला लागलं की तुम्ही ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. आता त्याच पॅनमध्ये आपण 50 ग्रॅम अक्रोड जे आहेत ते 5 ते 6 मिनिट मस्तपैकी असे परतून घ्यायचं आहे. 6-7 मिनिट झाल्यानंतर त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे सगळ्या भाजलेल्या सीड्स आहेत त्या व्यवस्थित अशा थंड होऊन द्यायचे. पूर्णपणे थंड झाल्या तरच त्या मिक्सरला त्याची व्यवस्थित अशी पावडर होईल. गरम असताना तुम्ही त्याला मिक्सरला फिरवलं तर त्याचं तेल सुटतं, त्यामुळे सगळे असे जिन्नस आहेत ते व्यवस्थित थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण 50 ग्रॅम चिया सीड्स ॲड करायचे आहेत. आता चिया सीड्स आहेत ते आपण भाजणार नाही, ते तसेच घ्यायचे आहेत. आता आपण भांड्यात टाकून पावडर बनवून घ्यायचे. थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्त तुम्ही मिक्सरला वाटू नका. थोडं थोडं वाटून झाल्यानंतर एका पसरत भांड्यावर आपण चाळण ठेवायची आणि जे मिश्रण मिक्सरला वाटलेलं आहे ते त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता राहिलेलं मिश्रणसुद्धा आपण काय करायचं आहे, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये आपण ते चाळून घ्यायचं आहे.
मखाना जे आहेत ते शेवटी तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. ते सुद्धा आपण थोडे थोडेच घ्यायचे आहेत, एका वेळी पूर्ण भांडं भरून टाकू नका. आणि हे सर्व मिक्सरला लावता तेव्हा तुम्ही सलग मिक्सर चालवू नका, ऑन ऑफ ऑन ऑफ करा, म्हणजे त्याला तेल सुटणार नाही आणि त्याची व्यवस्थित अशी पावडर तयार होईल. सर्व मिश्रण चाळणीत चाळून घ्यायचं. वरती राहणारं जे मिश्रण आहे ते पुन्हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. चाळून झाल्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून एखाद्या पॅक बरणीमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे साधारणपणे महिनाभर व्यवस्थित बाहेरच्या टेम्परेचरमध्ये राहू शकतं. आता ही अशी बनलेली घरच्या घरी बनवलेली proteinpowder तुम्ही रोज 1 ग्लास दुधामध्ये 1 चमचा टाकून व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. अशी ही proteinpowder बनवायला घरच्या घरी अगदी सोपी आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बनवून पहा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.